नमस्कार, पल्लवीच मराठी रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि साचा न वापरता अगदी सुरेख हाताने आपण हे modak बनवणार आहोत. अगदी घरातीलच साहित्य वापरणार आहोत, जसं की चमचा, पेला, वाटी, विस्कर किंवा टूथपिक. अशा पद्धतीने आपण हे modak अगदी सुरेख बनवणार आहोत. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जरूर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला पाहू, सर्वप्रथम आपण हा ग्लास वापरून म्हणजेच पेला वापरून आपण हा modak कसा तयार करायचा. तो अशा प्रकारे पारी लाटून घ्यायची किंवा हाताने जरी केली तरी चालेल. पेला अशा प्रकारे ठेवायचा आणि अशा प्रकारे आपण या कळ्या पाडून घ्यायच्या. दाखवत आहे अशा प्रकारे कळ्या पहा, सर्व मी पाडून घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, जरूर करून पहा. अशा प्रकारे पण सर्व या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. थोडंसं अलगद आणि हळूवार ह्या कळ्या पाडून घ्यायच्या अशा प्रकारे. आता बोटाने थोडंसं अशा प्रकारे आतल्या बाजूला ही कळी दाबून घ्यायची. यामध्ये सारण भरायचं. आणि जर तुम्हाला modak वळता येत नसेल तर अशा प्रकारे एकाच बाजूला अशा प्रकारे या कळ्या करून घ्यायच्या. दाखवल्याप्रमाणे एका साईडला अशा प्रकारे कळ्या करून घ्यायच्या आणि मग modak वळायचा. अगदी पटकन modak वळला जातो पहा. आणि एका जागी अशा प्रकारे modak बंद करून घ्यायचा. थोडंसं वरचं जे राहिलेला मोदकचा शेंडा असतो तो काढायचा आणि अशा प्रकारे हा सुरेख असा दिसणारा modak तयार करायचा. आता आपण हा विस्कर वापरून modak तयार करणार आहोत. त्यासाठी पारी लाटून किंवा हातावरती अशा प्रकारे करून घेतली तरी चालेल. आणि दाखवल्याप्रमाणे अशी ही पारी ठेवून त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. पहा, हेही मोदकाची कळी पाडताना अगदी अलगद आणि हळूवार करावी, म्हणजे व्यवस्थित आपल्या ह्या कळ्या येतात. पहा, थोडंसं उंच आकारामध्ये ही कळी पाडून घ्यायची, म्हणजे modak वळताना आपल्या ज्या कळ्या आहेत त्या दिसतात. पहा किती छान कळ्या दिसत आहेत. आता यातून आपण हा विस्कर काढून घ्यायचा आणि पुन्हा थोडंसं आपण हाताने या कळ्या आहेत त्यात दाबून घ्यायच्या. आता पुन्हा यामध्ये थोडंसं सारण भरायचं. उकडीच्या मोदकाला जेवढं सारण असेल ना तेवढा modak खाण्यासाठी टेस्टी लागतो, त्यामुळे थोडंसं सारण जास्त घालायचं आणि अशा प्रकारे या कळ्या अशा प्रकारे मिटवून घ्यायच्या. पहा, एका बाजूला अशा प्रकारे ह्या कळ्या करून हा modak बंद करून घ्यायचा. अगदी सोप्या टिप्स आहेत, तुम्ही पटकन अशा प्रकारे हा modak तयार करू शकता. अगदी साच्याचीही गरज आपल्याला भासत नाही. पहा किती सुरेख असा आपला हा modak दिसत आहे आणि वळला गेला आहे.
वरचा जो शेंडा असतो ना तो काढायला विसरायचा नाही. आता तिसरी पद्धत आपण पाहणार आहोत चम्मच, म्हणजे चमचा, जो धारदार चमचा नसतो ना तो घ्यायचा अशा प्रकारे आणि modak वळून घ्यायचा आणि त्यावरती अशा प्रकारे अगदी अलगद आपण हा चमचा दाबून कळ्या पाडायच्या. पहा किती सुंदर असा हा modak दिसत आहे. अगदी साचा न वापरता असा हा सुरेख आपला modak तयार झालेला आहे. थोडासा प्रेस करायचा, मध्ये दाबायचा आणि अशा प्रकारे थोडासा गोल असा हा modak तयार करून घ्यायचा. आता आपण पुढील पद्धत पाहणार आहोत, जी घरात आपल्या टूथपिक असते किंवा जरी काड्यापिटीची काडी वापरली तरी चालेल. थोडंसं पीठ लावून घ्यायचं तांदळाचं आणि थोडंसं अशा प्रकारे दाबून घ्यायचं. पहा अशा प्रकारे ह्या सर्व आपण कळ्या पाडून घ्यायच्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरचा शेंडा आहे ना थोडासा अशा प्रकारे खालच्या बाजूला दाबून घ्यायचा, गोल करायचा शेप आपल्या ह्या मोदकाचा. आता आपण शेवटची पद्धत पाहणार आहोत ती हाताने. अशा प्रकारे हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि जे दोन अंगठे आहेत ते आतल्या बाजूला घेऊन बोटे आहे ती बाहेरच्या बाजूला अशा प्रकारे प्रेस करून आपण ही पारी तयार करायची. पहा, आणि मध्यभागी आहे थोडासा जाड ठेवायचा आणि जी कडा आहे ती मात्र पातळ अशा प्रकारे करून घ्यायची. पहा, थोडंसं पीठ किंवा थोडंसं तेल तूप हाताला लावून ही पारी वळून घ्यायची. पहा किती छान अशी वळलेली आहे. आणि आतल्या बाजूला अंगठा हा ठेवायचा आणि अशा ह्या कळ्या पाडून घ्यायच्या. अगदी अलगद अशा ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि यामध्ये आता सारण भरून हा modak वळून घ्यायचा. आता हे ते modak वळताना ह्या ज्या कळ्या आहेत त्या पूर्ण एका बाजूला अशा प्रकारे करायच्या किंवा त्या दुमडल्या जरी तरी चालतील. अशा प्रकारे एका साईडला केल्यानं तो modak छान सुरेख दिसतो. अशा प्रकारे एका साईडला आधी वळवून घ्यायच्या पाकळ्या आणि अगदी अलगद हा modak आपण बंद करून घ्यायचा. पहा अशा सुरेख अशा आपल्या ह्या मोदकाला कळ्या दिसतात. पहा वरचा थोडा शेंडा काढायचा आणि ही अशाच नवनवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छान.